वडणगे तालुका करवीर येथील देवीपाल हायस्कूल आणि शिवपार्वती विद्या मंदिर यांच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त भव्य आणि दिव्य पांडुरंगाची पालखी सोहळा आयोजित केला होता. यामध्ये अनेक विद्यार्थी विठ्ठल रखुमाई वेशभूषेत तसेच विद्यार्थी टाळ हिना वेशभूषित होते. ही दिंडी पांडुरंगाच्या पालखी समवेत देवी पार्वती हायस्कूलपासून सुरुवात झाली. तसेच शिवपर्वत विद्या मंदिर या विद्यार्थ्यांची पण पालखी महादेव मंदिर मेन रोड वडणगे ग्रामपंचायत येथे विठ्ठल रखुमाई आधारित विद्यार्थ्यांनी अभंग म्हणाले. तसेच देवी पार्वती हायस्कूलच्या पालखीचे पूजन माजी विद्यार्थी राहुल गणेशाचार्य, राजू गोसावी, बिपिन नाईक, प्रशालेचे प्रतिनिधी अथर्व मिसळ, एल आर रीना बुचडे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. देवी पार्वती हायस्कूलचे मुख्याध्यापक Rajesh Devane, Manglekar sir, Jadhav sir, Pawar madam, Chougale madam, Chopde madam यांनी सहभाग घेतला. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना शिवपार्वती विद्या मंदिरचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व टीचर यांनी या दिंडीसाठी चांगले प्रशिक्षण घेतले. यामध्ये वयोवृद्ध टाळ हिना मृदंग चिपळ्या वाजवताना रजपूत दाम्पत्य लक्षवेधी होते. हा दिंडी सोहळा वडणगेत लक्षवेधी होता. देवी पार्वती हायस्कूलचे मुख्याध्यापक राजेश देवणे म्हणाले, आम्हाला पंढरपुरात या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पंढरपुरातच आहे असं वाटलं. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.